आहे, प्रश्न वाचणार आहे, आन्सर सांगणार आहे, त्याबद्दल काही माहिती असली सांगणार आहे. जालना जिल्ह्याची निर्मिती कधी झाली होती? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जालना जिल्ह्याची निर्मिती जी आहे ती एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झालेली होती. त्यानंतर आहे, जालना जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून झाली होती? तर मित्रांनो याचं उत्तर आहे संभाजीनगर. त्यावेळेस औरंगाबाद, जे आज छत्रपती संभाजीनगर म्हणून हे झालेलं आहे, त्यावेळेस औरंगाबादमधून जालना जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलेलं होतं, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस जालना जिल्हा निर्मिती झाली त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते? तर त्यावेळेस मुख्यमंत्री होते अब्दुल रहमान अंतुले. अब्दुल रहमान अंतुले हे त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रश्न विचारू शकतात. जालना जिल्ह्यासोबत कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली होती? जालना तर जिल्हा झालाच होता, त्यासोबत अजून एका जिल्ह्याची निर्मिती झाली होती. तर मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली होती. रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग हा जिल्हा झालेला होता. लक्षात ठेवा, वेगळा प्रश्न विचारू शकते जालना देणारे एखाद्या वेळेस विचारू शकते की एक मे अठराशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची